बार्शीटाकळी शहरामध्ये पंतप्रधान घरकुल आवास योजना व रमाई घरकुल आवास योजना अंतर्गत बऱ्याच लाभार्थ्यांची नावे घरकुलासाठी मंजूर झालेली आहे. त्यापैकी बऱ्याच लाभार्थ्यांना कार्यारंभ आदेश मिळाला नसल्याच्या तक्रारी चक्रधर राऊत यांच्याकडे प्राप्त झाल्या आहेत. ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्याचा आदेश आपल्या कार्यालयातून देण्यात आल्या, अशा लाभार्थ्यांना कामानुसार वेगवेगळ्या टप्प्यावर निधी वितरण करणे अपेक्षित आहे. मात्र सदर लाभार्थ्यांना निधीचे वितरण करण्यास विलंब होत आहे. अशा लाभार्थ्यांना घरकुलाची पुढील कामे करणे अडचणीचे असल्याच्या सुद्धा तक्रारी आहेत. तरी याबाबत शासन स्तरावर माहिती घेऊन त्या लाभार्थ्यांना त्यांनी केलेल्या घरकुलाच्या बांधकामाचा निधी वितरित करण्यात यावा, अशी मागणी चक्रधर राऊत, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्यासह अजय इंगळे, योगेश खंडारे, विशाल अंबोरे, सौरव वानखडे, श्रीकांत इंगळे, जय इंगळे, राजीव चव्हाण, बाळू इंगळे, राजेश अवचार, आकाश इंगळे, दिनेश स्वर्गे, कृष्णा खंडारे, कुणाल इंगळे, शंकर इंगळे, प्रमोद इंगळे, बाबाराव इंगळे, दशरथ इंगळे, मधुकर वानखडे, बंडू इंगळे, निलेश तायडे आदींनी दिली आहे.